विजय चौगुले यांचे कर्जत नगरपरिषद निवडणुकीत वडार समाजाला मार्गदर्शन करताना महायुतीसाठी विजयी उद्गार. कर्जत नगरपरिषद निवडणुकीत महायुतीच्या प्रचार सहभागातही पक्षाचे बडे नेते उतरत असल्याचे पुन्हा एकदा विजय चौगुले यांच्या रूपाने दिसल्याने कार्यकर्त्यात प्रचंड उत्साह होता. प्रभाग क्रमांक चारचे शिवसेनेचे कार्यतत्पर नगरसेवक तथा विद्यमान उमेदवार नितीन सावंत व प्राची डेरवणकर यांना मत म्हणजे विकासाला मत असे उद्गार विजय चौगुले यांनी काढले. त्यांनी वडार समाज बांधवांना कर्जत नगरपरिषद निवडणुकीत मोठ्या संख्येने महायुतीला मतं देऊन विजयी करा असे आवाहन केले. त्याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेंद्र थोरवे, भाजपचे उपजिल्हाध्यक्ष वसंत भोईर, दीपक बेहेर बेहरे, राजेश जाधव, संभाजी जगताप, राजेश भगत आदी पदाधिकाऱ्यांसह वडार समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते.
मोठी आपल्याला समाजाला पुढे जागृत करावं याच्यासाठी आपल्यासाठी एक महामंडळ स्थापन केलं. काल परवाच तुम्ही पाहिलं असेल, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी बजेट आपल्या कॅबिनेटमध्ये वडार समाजासाठी, वडार समाजाच्या लोकांच्या उन्नतीसाठी, शैक्षणिकसाठी आणि त्यांना पुढे येण्यासाठी, त्यांच्या कामासाठी शंभर करोडचं बजेट सँक्शन केलं. ही एक आपल्यावरती केलेली फार मोठी या युती शासनाच्या माध्यमातून आपल्यावर केलेली फार मोठी कृपा आहे. आज उद्धव ठाकरेच्या साहेबांच्या माध्यमातून असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असेल, आपल्या मागे देवासारखे वडार समाजासाठी मागे देवासारखे उभे राहिले. आजपर्यंत आपला सर्व लोक उपयोग करून घेत होते, वापर करून घेत होते. आपले फक्त आपल्याला पैशासाठी याच्यासाठी लाचार करून आपल्याकडनं मतदान घेत होते. पण आज या ठिकाणी मी आलोय, मी तुम्हाला सर्वांना सांगतोय आणि मी स्वतः आज आलोय, परत मी सव्वीस सत्तावीसला मी इथं असणारच आहे. आणि मधल्या काळामध्ये या एकवीस बावीस तेवीस याच्या काळामध्ये स्वतः मनीष चौगुले वगैरे ही सर्व लोक इथं असणार आहे. तुकाराम शेठ असेल, आम्ही सर्वजण सव्वीस सत्तावीसला इथं असू आणि आपल्याला एक आपली वडार समाजाची एक ताकद आपल्याला दाखवून द्यायची आणि ही पूर्ण ताकद आपल्याला या ठिकाणी युतीच्या या युतीच्या मागे लावायची आपल्याला. आणि आपले युतीचे जे कोणी आपले उमेदवार असतील, शिवसेनेचे उमेदवार असतील, बीजेपीचे उमेदवार असतील, जिथे जिथे असतील त्या सर्वांना माझी विनंती आहे, वडार समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती राहील की आपण कमळचं फूल आणि धनुष्यबाण याला तुम्ही मतदान करा. एवढंच सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला मी आलेलो आहे. आणि आज ज्या काही गोष्टी आपल्याला युती शासनाच्या माध्यमातून आपल्या पाठीशी पाठबळ देऊन आपलं सरकार आपल्या पाठीमागे उभं आहे, तर आपण कुठेही निराशा न होऊन देता आणि पूर्णपणे ताकद आपण युतीच्या मागे लावूया. आणि परत एकदा मी भोईर साहेब असतील, तोरवे साहेब असतील, ही सर्व लोकांना मी सर्वांना मी एवढंच सांगेन, आज मी आलोय वडार समाजाच्या वतीने, साबळे साहेब, तुकाराम साबळे साहेब आले, मोरे आले, आम्ही सर्वजण या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो की आम्ही स्वतः सर्व ताकदीनिशी आमचा पूर्ण वडार समाज या निवडणुकीमध्ये ह्या या युती शासनाच्या मागे ताकदीने उभं राहील. मी पण शिवसेनेचा विरोधी पक्षनेता आहे. आता मला मुख्यमंत्र्यांनी मंडळ स्थापन करून राज्यमंत्री दिले, हे सर्व दिले, हे आपल्या तुमच्यासाठी दिलेले आहे आणि तुमच्या हितासाठी दिलेलं आहे. म्हणून आपलं हित तुम्ही बघा आणि निवडून आल्यानंतर आपली जर कामं नाही झाली तर मी स्वतः भोई साहेब असेल, थोरवे साहेब असेल, हे सर्व नितीन असेल, नितीन तर माझा छोट्या भावासारखा आहे. पक्ष वगैरे आम्ही असलो तरी सुद्धा एक भाऊ म्हणून हा माझ्याकडे कायमस्वरूपी माझ्या बरोबरीने असतो. आणि याला आपल्याला सर्वांना आपल्याला या पॅनलमधल्या सर्वांना निवडून द्यायचं आहे. परत एकदा मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, तुमच्याकडे येतील लोक जातील, पण त्या सर्वांना राम राम नमस्कार करा आणि आपल्याला जे काम करायचं ते करा. परत मी इथं सव्वीस सत्तावीसला मी असेल, त्याच्या अगोदर तुकाराम शेठ आपला मोरे हे लोक स्वतः इथे येऊन चक्कर मारत राहतील. परत एकदा तुम्ही सर्वजण इथे जमला त्याच्याबद्दल तुमचा आपल्या समाजाचा मी सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.